तर नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझ्याबरोबर असा माझा मित्र सिद्धेश हळदणकर. आता आम्ही जातो शिरोड्यात, शिरोड्यातल्या माऊली मंदिरात, म्हणजे आमची कुलदेवता, आणि थंय तब्बल 16 वर्षानंतर सहस्त्रचंडी अनुष्ठान सोहळा होत असा. तर तो बघूच्यासाठी कशा प्रकारे आता 3 तारखेपासून सुरू झालो, आज असा 9 तारीख, गेले आता 5 दिवस झाले. थंय मोठ्या प्रमाणात जशी देवदिवाळी होता तशी त्या गावात आमची शिरोड्या माऊलीच्या थंय माऊलीच्या देवळात खूप मोठो ही सहस्त्रचंडिका 16 वर्षांनी इलेली आहे. तर महाकुंभ असता, जसो महाशिवरात्र मोठी झाली तसेच ही सहस्त्रचंडी आहे. तर कशा प्रकारे ही सहस्त्रचंडी साजरी केली जातात तर आपण बघूक जातो. तर मी आणि सिद्धेश तिकडेच जातो, तर तुमका थेट जाऊन दाखवतोय शिरोड्या गावात. मंडळी, आता आम्ही येऊन पोचलो शिरोड्यात माऊली मंदिराकडे. तर पाठी बघू शकता ढोल ताशे वगैरे वाजतात. आता वाजले 5. बघूया देवी आईचं कधी दर्शन घेऊन मिळतं. आता तिथे आता तुमका दाखवतो प्रयत्न करतोय कसं ढोल ताशे वाजवतात ते.
मंडळीनो, ही जी तुम्ही गर्दी बघताय ही ओटी लिहिली आहे श्रीदेव माऊली आईच्या भेटीसाठी. आणि ओटीच्या बरोबर येणाऱ्या भाविकांची गर्दी तुम्ही बघू शकता किती असा ती. आता आपण जाऊया मंडप बघूया आतमधला. तर मंडपाचं डेकोरेशन पण सुंदर केलेला, समोरात माऊली आईचा जो फोटो लावलेला असा, पूर्ण बॅनर लावलेला. तर थंय तुम्ही बघताय तर लोक सगळे फोटो वगैरे काढतात. आणि ह्यो मंडप तुम्ही बघू शकता किती सुंदर मंडप आणि देवळाच्या आजूबाजूक ही सजावट केलेली असा. आणि मंडळी, दुपारच्या वेळी आता असं ऊन पण भरपूर असल्यामुळे येणाऱ्या भाविकांना कोणताही न त्रास होण्यासारखं ह्यो मंडप घातलेलो. आणि दुपारच्या वेळी 1 ते 2 ह्या सत्रात भरपूर लोकांची गर्दी असता महाप्रसादाक. आणि बघू शकता ही जी पालखी असा ती आता कोणत्या देवाची कोणत्या गावातून इली ती आपणाक काय समजत नाही. असे हे क्षण तुमका हे असे कार्यक्रम हे कोकणातच तुमका बघूक मिळतले. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. पालखी तर तुम्ही मंडळी बघितलं, आता बघूया आपण देवळाच्या भोवती विद्युत रोषणाई कशा प्रकारे केली आहे ती.
ढोल ताशे वगैरे सगळा बघून झाला तर आता तुमका मी थोडक्यात मंदिराची कशा प्रकारे सजावट केली आहे ते आता आपण बघूया. आता आपण यज्ञ मंडप बघूया. हे यज्ञ मंडप बघू शकताय तुम्ही आणि इकडे जाण्यात सक्त मनाई असा. आणि ही सहस्त्रचंडी म्हणजे 50 ते 60 शास्त्रांचं अभ्यास असलेले असे भटजींकडसून हे यज्ञ केलं जातं. आणि बघू शकता ही देवीची स्थापना कशा प्रकारे केलेली असा ती. आणि तुमका मी सांगते तब्बल 16 वर्षांनंतर सहस्त्रचंडी अनुशासन सोहळा श्रीदेव माऊली मंदिरात होता. आता मंडळी आपण श्रीदेव माऊली आईचं आपण दर्शन घेऊया. भाविकांची गर्दी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे लाईन वगैरे लावलेली आहे. मंडळी देवळात एंट्री होईपर्यंत अगदी दर्शनाच्या लाईनीपासून पूर्ण सगळं सरबत वगैरे महाप्रसाद वगैरे सगळा पूर्ण शिस्तबद्ध नियोजन केलेला. आता देवी आईचं आपण दर्शन घेऊया. श्रीदेव माऊली पंचायतचे जे सगळे सेवेकरी असतात त्यांच्यानी अगदी सुंदर असा नियोजन केलेला. ही आमची कुलदेवता शिरोडा गावची माऊली. तर आपण माऊली आईचं आपण दर्शन घेऊया. बघा मंदिराच्या समोर तुम्ही बघताय श्रीदेव गणेश मूर्तीची स्थापना केलेली असा गणपती बाप्पाची. आणि बरेचसे जण इकडे नारळ केळी वगैरे ठेवून गणपती बाप्पाच्या पाया पडून मग नंतर देवी आईचं दर्शन करतात.
आता सहस्त्रचंडिका म्हणजे काय मी तुमका थोडक्यात जे काका ते काका आमका भेटले, मी तुमका सांगतोय की सहस्त्रचंडिका म्हणजे नक्की काय, थोडक्यात त्यांच्याकडून माहिती घेऊया. आणि
सप्तशती या ग्रंथामध्ये सांगितलेल्याप्रमाणे 1000 वेळा पाठवाचन करणे याला सहस्त्रचंडी अनुष्ठान असं म्हणतात. मार्कंडेय पुराणामध्ये राजा सुरथ आणि एक मणिवैश्य यांना अरण्यामध्ये मेधा नामक ऋषीने दुर्गा मातेची महती आणि माहिती अशी दोन्ही सांगितली. ही महती म्हणजेच दुर्गा सप्तशतीचा हा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये 13 अध्याय आहेत आणि 700 श्लोक आहेत. यामध्ये महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तीनही रूपांची स्तुती केलेली आहे. त्याचप्रमाणे विविध दैत्यांचा त्यांनी कसा निपात केला याची माहिती त्यांनी सांगितलेली आहे. या ग्रंथाचं प्राकृत स्वरूप म्हणजे श्री देवी महात्म्य, मराठीमध्ये देवी महात्म्य जे आहे याचं प्राकृत आणि लघु स्वरूप आहे. या दुर्गा सप्तशती ग्रंथ पाठाचं त्याचे 1000 पाठ केल्यानंतर त्याचे सहस्रचंडी अनुष्ठान असं म्हणतात. 100 वेळा केला तर शतचंडी म्हणतात, 9 वेळा केला तर नवचंडी म्हणतात.
हा हा,
ही त्याची थोडक्यात माहिती आहे.
बरोबर. धन्यवाद तुमचा माहिती दिल्याबद्दल.
भालचंद्र दीक्षित.
हा, तर मंडळी सहस्त्रचंडी नक्की काय म्हणजे भालचंद्र दीक्षित काकांनी आम्हाला थोडक्यात सांगितले आहे माहिती. ती एवढी टाईम नव्हता कारण सगळे देवसारी आहेत, ते आता देवाच्या भेटीसाठी येतात, त्यामुळे एवढं मी माहिती म्हणजे सहस्त्रचंडी काय नक्की काय ते तुम्हाला ह्या व्हिडिओतून नक्की कळणार आहे. तर आता आपण बघूया नक्की अजून मंदिराची जी सजावट केली आहे कशी, ती विद्युत रोषणाई वगैरे कशी केली आहे ती मी तुम्हाला आता दाखवतो पूर्ण फिरून, कारण सध्या आता पूर्ण गडबड असल्यामुळे नीट असा आवाज येणार नाही, पण आता आपण बघूया.
तुम्ही बघू शकताय जेवणासाठी सोय सगळी ही खुर्चींवरती ठेवलेली असा. महिलांसाठी सरबत, लाडू वगैरेची सगळी सोय केलेली असा. नियोजन इकडे जबरदस्त नियोजन असा. आणि 3 मार्चला ही सहस्त्रचंडी सुरू झाली आणि 12 मार्चला ही समाप्त होणार असा. तर आता आपण ही तुम्ही बघताय तर कशा प्रकारे ही विद्युत रोषणाई तुमका आता उजेड असल्यामुळे कळणार नाही, पण मंदिराच्या आतमध्ये जाऊन बघा, तुमका दाखवतोय मस्त समोरून कसा वाटतं आता.
तर मंडळी आता जवळपास आम्ही सगळा बघितला मंदिर कशा प्रकारे सहस्त्रचंडिका काय असता ती काकांनी आमका सांगितली, आणि पूर्ण आपण मंदिर पण बघितला कशा प्रकारे सजावट केलेली आहे. आणि आता पण आता इकडे दोन मंदिर असत, तुमका दाखव. विद्युत रोषणाई तुमका आता बघूक मिळायचे ना, कारण रात्रीची ही विद्युत रोषणाई बघू खूप मजा असतं, पण अशा प्रकारे ही विद्युत रोषणाई केलेली आहे. मी मंदिर दाखवतो प्रयत्न केला कसा काय असतं, तर माझ्यावर सिद्धेशाने मी बघितला पूर्ण कसा, आणि हे अनुभव मंडळी हे कोकणातच येतात. तर हे आता दोन मंदिर आहेत, आम्ही दरवेळी मी आईबरोबर इले आहे काय हयच दर्शन घेऊन आम्ही येतो. तर सहस्त्रचंडिका कशी आहे थोडक्यात तुमका कळली ह्या व्हिडिओमार्फत. तर व्हिडिओ तुमका आवडला असता तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर आता आपण जाणार ह्या मंदिरात, आता पाया पडून घेऊया.
श्रीदेव जोगेश्वरी मंदिर असा, तुम्ही बघू शकताय. खूप सुंदर मंदिर असा, छोटा असा पण, आणि भरपूर मंदिर असत इकडे.
बघू शकताय
तर देवी आईचा दर्शन घेऊया.
माऊली देवीचं दर्शन घ्या तुम्ही पण.
पूर्ण मंदिर वगैरे बघितलं. आता समोरसून पण अजून एक ओटी येत असा रेडी गावची, तर बघू शकता अशी ही विद्युत रोषणाई. आता आम्ही जातो रेडी गणपती मंदिरकडे. तर आता ही बघू शकताय श्रीदेव माऊली रेडी गावची ही जी ओटी दिसते ही पालखी इलेली असा आणि गर्दीत आम्ही अडकलेलो असो. जवळपास आता नाही म्हटलं तरी 15-20 मिनटं झाली. आता ही गेल्यानंतर आपणाक रेडीक जाऊचा. वाजले 6:30. तुम्ही बघू शकता किती मोठे फोर व्हीलर गाडी अशी ही मिरवणूक काढूक हे देव इलेले असतात, तुम्ही बघू शकताय.
आम्ही येऊन पोचलो रेडीच्या गणपती मंदिरकडे. सिद्धेशा समुद्र दाखयता दाखयता गणपती मंदिरात घेऊन इलो. तर गणपतीच्या पाया पडान जाऊचा थेट घराकडे. मंडळी आता आम्ही रेडीच्या गणपती मंदिरकडे येलो आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतला. आणि तुमका मी आता ह्यो रेडियेचो समुद्र किनारो मी दाखवतोय. गणपती मंदिराच्या अगदी खालती इलाय ना काय समुद्र किनारो ह्यो तुमका दिसता. तर भरपूर जे चिरेंचे दगड आहेत पाठीमागे बघू शकताय, त्याच्यासाठी ह्यो फेमस आहे. पूर्ण हे दगडच दगड आहेत, पूर्ण तुमका जास्त रेती खंय दिसाची नाही. ह्या सायटीक गेलाय तर त्या सायटीक तुम्ही गेलाय त्या बेटाच्या तो दिसता, तर त्या सायटीक रेती आहे. तर तुमका ह्यो मी समुद्र किनारा दाखवतोय. आणि तो थोडो मामा भाचे रॉक खंयसून दिसता तो पण आपण बघूया. आणि तो जो दिसता मंडळी तो मामा भाचे रॉक म्हणतात तेका. बघूया झूम करूया. हे बघा ह्यो दिसता तेका मामा भाचे रॉक म्हणतात. बऱ्यापैकी सहस्त्रचंडी काय असता तर आमका बऱ्यापैकी तुमका थोडक्यात मी ह्या व्हिडिओत सांगण्याचे प्रयत्न केलं आहे. मंदिराचा आपण सगळा बघितला, आता रेडीचा गणपती मंदिर पण बघितला. व्हिडिओ जर आवडला असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.